सोलापूर ग्रामीणचे नूतन पोलीस अधीक्षक म्हणून अतुल कुलकर्णी यांनी शुक्रवारी पदभार स्वीकारला. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
सोलापूर ग्रामीणचे नूतन पोलीस अधीक्षक म्हणून अतुल कुलकर्णी यांनी शुक्रवारी पदभार स्वीकारला. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांचं सोलापुरातील सर्वच पत्रकार संघटनांच्या प्रतिनिधींनी सत्कार करून स्वागत केलं. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन आज श्री विठ्ठलाच्या सेवेत मी हजर झालो आहे, असं सांगतानाच सोलापूर जिल्ह्यातील महिला सुरक्षा आणि सायबर क्राईम रोखण्यास आपलं प्राधान्य राहणार असल्याची माहिती नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यात यापूर्वी कामाचा अनुभव असल्यानं महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर दिसतोय, त्याकडं सर्वाधिक लक्ष राहणार आहे. सायबर क्राईम रोखणं गरजेचं असून त्यावरही फोकस राहील. पारधी समाजातील गुन्ह्यांचं प्रमाण कमी करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माझे प्रयत्न राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
बेसिक पोलिसिंगवरती भर देणार आहे आणि खास करून महिला सुरक्षा आणि सायबर सुरक्षा वरती आमचा फोकस असणार आहे. आता आगामी इलेक्शन्स आहे, ते लॉ अँड ऑर्डर इश्यूज असतील, त्याच्यावरती आम्ही फोकस करणार आहे. आमचा फोकस क्राईम असतील, काही इथं पण पारधी समाजाचे लोक आहे आणि बाकी इतर क्रिमिनल्स आहे, त्यांचं एक प्रिव्हेंटिव्ह आणि एक रिहॅबिलिटेशन प्रोग्राम आम्ही सुरू केले आहे, त्याच्यावरती लक्ष देणार आहे.